पती पत्नीच्या या सवयी बिघडवतात नातं, वेळीच लक्षात घ्या. चाणक्य नीतीमध्ये आचार्य चाणक्य यांनी पती पत्नीच्या नात्याबद्दल अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, ते आपण यामध्ये बघणार आहे. बघा, आचार्य चाणक्य यांच्या म्हणण्यानुसार जीवनसाथी निवडताना त्यांच्या चांगल्या वाईट सवयी जाणून घेतल्या पाहिजेत, अन्यथा वैवाहिक नाते टिकवणे कठीण होते. नंबर एक, एकमेकांपासून गोष्टी लपवणे. पती पत्नीमधील नाते हे विश्वासावर आधारित असते. आपले सिक्रेट लपवू लागले तर नात्यात दुरावा निर्माण होतो. अशी नाती फार काळ टिकत नाहीत. नंबर दोन, फसवणूक. जर पती किंवा पत्नीपैकी एक जण जरी आपल्या जोडीदाराची फसवणूक करत असेल तर असे संबंध फार काळ टिकत नाही. नंबर तीन, पैशाचा लोभ. जर पती पत्नीच्या नात्यात पैशाचा लोभ आला तर अशा नात्यात दुरावा निर्माण होतो आणि लवकरच नातं संपुष्टात येते. ज्या नात्यामध्ये पैशाला जास्त महत्त्व असते ते नाते नक्कीच बिघडते. नंबर चार, आदर करणे नाही. पती पत्नीचे नाते आयुष्यभरासाठी असते, जे प्रेम, परस्पर समंजसपणा, विश्वास आणि आदराने पुढे जाते. दोघांपैकी कोणीही आपल्या जोडीदाराचा आदर करत नसेल तर लवकरच नातं तुटते. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या आयकॉन बेल आयकॉनला नक्की दाबा.